गणपती बाप्पा मोरया. गणपती बाप्पा आले की आपल्या घराघरात एकच गोड पदार्थ आठवतो, तो म्हणजे बाप्पांचा आवडता उकडीचा मोदक. आज मी तुम्हाला दाखवणार आहे अगदी सोप्या पद्धतीने मऊसूद आणि स्वादिष्ट मोदक कसे बनवायचे. पण हा, यामध्ये मी एक सिक्रेट इन्ग्रेडियंट यूज केला आहे, ते कोणता ते तुम्ही मला कमेंटमध्ये सांगायचं आहे. तर चला सुरुवात करूयात. तर सर्वात आधी आपण इथे एक कढई घेतली आहे, त्यामध्ये एक कप किसलेला नारळ घालून हलक्या आचेवर गोल्डन ब्राऊन रंग होईपर्यंत भाजून घेणार आहोत. नारळ छान भाजून झालं की ते आपण दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. यानंतर आपण या कढईमध्ये पाव कप तूप घेणार आहोत आणि यामध्ये वन थर्ड कप गूळ घालून ते व्यवस्थित विरघळून घेऊयात. गूळ मंद आचेवर सतत हलवत राहायचं आहे, जेणेकरून ते करपणार नाही. गूळ छान विरघळलं की आपण त्यामध्ये हे भाजलेलं खोबरं घालणार आहोत आणि व्यवस्थित एकजीव करून घेणार आहोत. गूळ आणि नारळ छान एकजीव झाला की त्यामध्ये अर्धा कप मिल्क पावडर घालून मिक्स करून घेणार आहोत. यामध्ये मिल्क पावडर घातल्याने सारणाला खूप छान टेक्स्चर येतो आणि चवही दुपटीने वाढते. आता आपण यामध्ये बारीक चिरलेले काजू बदाम, त्यासोबत अर्धा टेबलस्पून खसखस आणि वेलची घालून छान मिक्स करून घेऊयात. मित्रांनो, जर तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा की तुम्हाला माझ्या रेसिपीज कशा वाटतात. हे व्यवस्थित मिक्स करून झालं की शेवटी आपण यामध्ये एक चमचा तूप घालणार आहोत, जेणेकरून सारण मऊसर होईल. तर इथे आपलं गोडसर आणि सुगंधी सारण तयार झालेलं आहे. आता उकडीसाठी एक कढई घेऊ आणि त्यामध्ये दोन कप पाणी घेऊन त्याला उकळी आणू. पाण्याला छान उकळी आली की त्यामध्ये आपण चवीनुसार मीठ आणि एक चमचा तेल घालू. यानंतर आपण यामध्ये दोन कप तांदळाचं पीठ घालून लाटण्याच्या किंवा चमच्याच्या साहाय्याने छान मिक्स करून घेऊयात. उकडीच्या मोदकांसाठी बाजारात मोदकांसाठी खास पिठी मिळते, ती वापरली तर मोदक अजून छान होतात. हे व्यवस्थित मिक्स करून झालं की चार ते पाच मिनिटं आपण याला वाफवून घेऊयात.
इथे आपण हे वाफवलेलं पीठ एका प्लेटमध्ये काढून घेऊ आणि स्मॅशरच्या साहाय्याने स्मॅश करून घेऊ, जेणेकरून पिठामध्ये गुठळ्या राहणार नाहीत. त्यानंतर आपण हाताने हे पीठ व्यवस्थित मळून घेऊ, जेणेकरून हे छान एकजीव होईल आणि मोदकही छान बनतील. तर इथे आपलं मऊ आणि परफेक्ट पीठ तयार आहे. चला तर मग मोदक बनवून घेऊयात. तर इथे मी एका बाउलमध्ये सारण आणि दुसऱ्या बाउलमध्ये उकडलेलं पीठ घेतलं आहे. तर इथे मी पिठाचा छोटा गोळा घेणार आहे आणि त्याला हातानेही छान मळून घेणार आहे. मित्रांनो, जर तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा की तुम्हाला माझ्या रेसिपीज कशा वाटतात. त्यानंतर मोदकाच्या साच्यात पारी ठेवून मध्ये बोटाने जागा करून त्यात सारण भरून घ्यायचं आहे. सारण व्यवस्थित भरायचं आहे, जेणेकरून मोदक फुटला नाही पाहिजे. शेवटी वरून थोडंसं पीठ लावून घेऊ, जेणेकरून मोदक फुटला नाही पाहिजे. तर अशाच प्रकारे आपण बाकीचे मोदकही तयार करून घेऊयात. तर इथे आपले सर्व मोदक बनवून तयार झालेले आहेत. तुम्ही पाहू शकता या मोदकांना किती छान आकार आलेला आहे. तर इथे मी स्टीमर आधीच गरम करून घेतलेला आहे आणि स्टीमरच्या जाळीला तूपही लावून घेतलेलं आहे. हवं तर तुम्ही तेलही लावू शकता. त्यावर हे सगळे मोदक ठेवून ते वाफवून घेणार आहोत. वाह, तर इथे आपले मोदक वाफवून तयार आहेत. तुम्ही पाहू शकता हे मोदक किती छान आणि डिलिशियस दिसत आहेत. तर इथे आपले उकडीचे मोदक बनवून तयार आहेत. तर गरमागरम मोदक तुपाची धार लावून बाप्पाला नैवेद्य दाखवायचा. तर गणपती बाप्पांच्या आगमनाचा खरा आनंद म्हणजे उकडीचे मोदक. जर तुम्हाला माझी ही recipe आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये तुम्हाला ही recipe कशी वाटली हे जरूर सांगा. आणि हा, तुम्हाला यामध्ये सिक्रेट इन्ग्रेडियंट काय होता तेही जरूर सांगा. योग्य कमेंटला मी पिन करेल. पुन्हा भेटूया अशाच एका खास recipe सह. तोपर्यंत गणपती बाप्पा मोरया.